नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांगलीतील एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सहावीमध्ये शिकत असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत विकृत शिक्षकाने अश्लील चाळे केले. सदरचा प्रकार घडल्याबाबतची माहिती मनसे जिल्हा अध्यक्षांना सांगितल्यानंतर मनसे कार्यकर्ते व पीडितेच्या पालकांनी शिक्षकास चोप दिला. शहरातील एका शाळेत हा अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्य केल्याचे घृणास्पद कृत्य घडले होते. सदर मुलीने घाबरून तिच्यासोबत घडलेला प्रकार मैत्रिणींना सांगितला. त्यावेळी अन्य विद्यार्थिनींसोबत देखील अशाच प्रकारे गैरवर्तन केल्याचे विद्यार्थिनींनी पालकांना सांगितले. या प्रकरणी पीडितेच्या पालकांनी मनसे जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत यांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यावर सर्व पालकांना घेऊन ते संबंधित शिक्षण संस्थेमध्ये पोहोचले व झालेल्या प्रकाराचा जाब विचारला. त्यावेळी पीडित पालकांचा व मनसे कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी त्या विकृत शिक्षकाला चांगला चोप दिला.
तुमच्या शिक्षण संस्थेवर भरोसा आहे म्हणून येतात.
अगदी बरोबर.
हा, शिक्षकांवरती भरोसा आहे म्हणून येतात. आ- ह्या आरामखोराने एवढाच विषय केला, याच्या पुढे जाऊन जर रेप बीप केला असता, बलात्कार केला असता तर गा- आज मुली मी इथं नाही म्हणून बोलतोय.
ते किती वेळा झाला असतं तुम्ही
कितीला पडलं असतं हे प्रकरण? कितीला पडलं असतं प्रकरण हे मला सांगा. बर, असं नाही की अ, मुली खोटं बोलतायत.
तेच म्हणतोय, हॅपी न्यू इयर कसं देतात का?
आज चार पाच मुली, एकच मुलगी नाही, चार पाच मुली आहेत. काय संबंध आहे? मी म्हणतोय शिक्षकांना, काही शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या टच करायचा संबंध काय आहे कुठं कायद्यात? आता
काय शंभर टक्के चौकशी करू. काय ऐक- ऐकून घ्या, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
चौकशी नाही, ह्याची काय चौकशी करणार साहेब? मुलांनी बोलल्यानंतर चौकशी करणार? मी आता जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करीन तुमच्या सगळ्यांसकट, तुम्ही त्यांना पाठीशी घालताय म्हणून.
ऐकून घ्या.
मला आता रिझल्ट हवा या
नाही नाही, पाठी येणार नाही.
तुम्ही चौकशी नाही करताय,
हरामखोराला काढायचा.
ऐका की,
तुम्ही काय काय राव?
थांबा,
एक गोष्टीला एक प्रोसेस असते. ऐका, ऐकून घ्या.
प्रोसिजर तुमचं काय असेल असेल.
ह्याच्यावर काय आपल्याला करावं लागेल ते पालकांची तक्रारी लेखी करावं लागेल.
हम्म हा घे देणार का? आत्ता द्यायला तयार आहे ती पालक इथं आमच्या बरोबर आहेत.
ऐ- ऐ- ऐका की, तुम्ही मी तुम्ही आधी शा- मी काय म्हणतोय,
पालक आमच्या बरोबर आहेत, सगळे पालक इथं आहेत, त्यांची तक्रार आहे.
शांत घेण्यासारखा विषय आहे का? मुलगीला सेपरेट हॅपी न्यू इयर करतो का हा भोसडीचा?
अरे पण मी त्याचा सपोर्ट केलं का त्यांना?
मग ते सांगतो ना मी.
नाही ना, मग सपोर्ट नाही केला, पण तुम्ही काय म्हणताय चौकशी करतो असं उगाच फार्स नको.
मग तुम्ही काय चौकशी करणार आहे?
आम्ही त्या क्षेत्रातला आहे.
मी
तुम्ही जर ऍक्शन नाही घेतली तर आमचे रिॲक्शन येणार आणि ती फार वाईट असेल. आम्ही आंदोलन भाग वेगळा असतोय, आंदोलनाचा भाग वेगळा असतोय.
अगदी बरोबर.
हा, तुम्ही जर तुमच्या मुलीशी किंवा तुमच्या एखाद्या मुली झालं तुम्ही गप्प बसाल का? ते बिचारे रात्रभर झोपलेले नाही मुलगी आणि ते खाल्लेलं नाही, जेवलेलं नाही. मी आता चहा पाजला त्यांना, स्वयंपाक पण केलेला नाही त्यांनी, एवढे घाबरलेत ते.
आता काम करा, मुलींच्या पालकांना,
साहेब द्यायला लावतो, पण आमची मागणी आहे की हरामखोर आत्तापासून शाळेत दिसला नाही पाहिजे, संपला विषय.
मुलींनी
हा ना, हा शाळेत दिसला नाही पाहिजे, ह्याच्यावर लिगली ऍक्शन झाली पाहिजे.
ह्यो आज दिसला पाहिजे शाळेत परत, अजिबात दिसला पाहिजे.
सगळ्या जेवढे करता येतील त्याचं इन्क्रीमेंट थांबलं पाहिजे, सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. ह्याला त्याशिवाय शासन मिळणार नाही.
आणि मुलीने सुद्धा सांगितलं आम्हाला शिक्षण नको आहे.
ह्याला
मग उद्या पाठवायची नाही आम्ही मुली शिक इकडे शाळेत म्हणजे सांगा आता तुम्ही.
तुम्ही काय पण करा, पण मला शिक्षण नको आहे सांगितलं.
आता मी आपली पोलीस ठरलेली.
दिसला नाही पाहिजे, संपला विषय.
आनंद.